harshawardhan patil यांच्या कन्या ankita patil यांनी माध्यमांशी बोलताना अजित पवारांवर गंभीर आरोप केला. ankita patil म्हणाल्या, याआधी आम्ही महाविकास आघाडीमध्ये होतो. त्यावेळी अजित पवारांनी तीन वेळा आम्हाला शब्द देऊन तो फिरवण्यात आला. आमची फसवणूक करण्यात आली. आमच्या पाठीत खंजीर खुपसला. त्यामुळे यावेळेस जसं मी सांगितलं की उमेदवार जे कोणी असतील जाहीर होईल. आमचं विधानसभेला ते काम करणार असतील तर आम्ही त्यांचं लोकसभेला काम करू, असं ankita patil म्हणाल्या. ankita patil यांच्याबरोबरच harshawardhan patil यांचे सुपुत्र राजवर्धन पाटील यांनीही विधानसभा लढवणार असल्याचे स्पष्ट केले. जे काय आम्ही चालू केलं आहे, काही लोकांना हा गैरसमज पसरवला जातोय की आम्ही आता दिल्लीमध्ये harshawardhan patil यांना पद मिळालं आहे. विधानसभेचं काय? मी परत एकदा सगळ्यांना सांगतो की दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक आम्ही लढणार आहोत, असं ते म्हणाले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.